<laughs> तू चप्पल ठेव, मी व्हिडिओ काढतोय. नाही टाकायचं.
हाय प्रशांत गोडसे, नमस्कार. आज आपण आलो आहोत हिरामाता मंदिर, चरोली बुद्रुक, पुणे. तर आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. लहान मुलांना खेळण्यासाठी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आहेत. मनावरील त्रास किंवा जो ताण आलेला असतो आठवड्याभराचा, हिरामाता मंदिर, चरोली बुद्रुक, पुणे. तर आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. लहान मुलांना खेळण्यासाठी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आहेत. मनावरील त्रास किंवा जो ताण आलेला असतो आठवड्याभराचा. शिवला बा हो. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी झोका आहे.
तिकर बघणार ना.
हाय, आपण आलो आहोत चरोली बुद्रुक हिरामाता मंदिर, पुणे. ही इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे.
ते करावं लागेल आपल्याला.
तुम्हाला कारण काय, घरच्यांना घेऊन येणार होतो दाखवायला. मी काल बघून गेलो, आता मी येणार आहे संध्याकाळी. ते बघितल्यानंतर मग.
खूप छान निसर्ग रम्य वातावरण आहे. मनावरचा ताण, जो थकवा आलेला असतो आठवड्याचा, तो आपण इथे आल्यानंतर नक्कीच थोडाफार तरी कमी करू शकतो. गावाकडील जसं वातावरण असतं तसं सेम वातावरण आहे इथे. चरोली बुद्रुक, हिरामाता मंदिर, पुणे. तर तुम्ही नक्की एकदा इथे व्हिजिट द्या. पुण्यात राहून असं निसर्गरम्य वातावरण अनुभवण्यासाठी तुम्ही नक्कीच ह्या क्षेत्राला, पर्यटन क्षेत्राला व्हिजिट द्या आणि अनुभव घ्या. अनुभवा इथलं निसर्गरम्य वातावरण. हॅलो, हां, खूप छान मंदिर आहे इथे, हिरामाता मंदिर, चरोली बुद्रुक, पुणे. लहान मुलांना खेळण्यासाठी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज पण आहेत. इथे फोटो शूटिंग पण आपण करू शकतो. बेबी शॉवर म्हणा, बेबी शॉवरसाठीच, प्री वेडिंगसाठीचं जे काही फोटो शूटिंग आहे ते आपण इथे नक्की करू शकतो. इथून पाणी वाहत आहे, बघू शकता तुम्ही. पाण्याचा आवाज येत आहे.
हे पाणी हिरामाता मंदिर आहे ना, त्याच्या बाजूला एक छोटासा <coughs> आपण काय म्हणू शकतो, मला शब्द आठवत नाही. पाट जसा असतो तसं इथून वरतून पाणी येतं आणि ते थेट हिरामाता मंदिरापासून इंद्रायणी नदी आहे, तर इंद्रायणी नदीला जाऊन मिळतं ते पाणी. इकडे ही इंद्रायणी नदी आहे आणि हे जे काय पाणी आहे पाटाचं, तर तुम्ही बघू शकता हे पाणी आपल्या इंद्रायणी नदीला येऊन मिळतं. तर तुम्ही नक्की एकदा या चॅनेलला येऊन नक्की आमच्या चॅनेलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि या हिरामाता मंदिर चरोली बुद्रुक पुणे या मंदिराला एकदा नक्की व्हिजिट द्या. आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडंसं मनावरील ताण कमी करण्यासाठी नक्की तुम्ही इथे या. इथून हे पाणी जातंय तिकडे. हा स्कोप आहे पाण्याचा, तुम्हाला दाखवते. इथून पाणी वाहत आहे. हा मंदिराबाहेरचा परिसर आहे. इथे झोका खेळण्यासाठी आहे लहान मुलांना. छोटं गार्डन आहे बाजूला, मंदिराच्या बाजूला. इथे चिंचेचं झाड वगैरे आहे. ते फोटो शूटिंगसाठी एक बेस्ट पर्याय आहे. प्री वेडिंग म्हणा किंवा बाकी अजून काही तुम्हाला फोटो शूटिंग करायचे असतील किंवा एक धकाधकीच्या जीवनातून थोडंसं तुम्हाला शांत वातावरण हवं असेल तर तुम्ही नक्की एकदा हिरामाता मंदिर चरोली बुद्रुक पुणे इथे येऊन या मंदिराच्या बाहेरील परिसर याचा अनुभव नक्की घ्या. हा, तुम्ही नक्कीच भेट द्या. हाय.
आज मी पहिल्यांदाच लाईव्ह आली आहे चॅनलवरती, तर सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हे लोकेशन आहे चरोली बुद्रुक, हिरामाता मंदिर, पुणे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी छोटी खेळणी आहेत. प्लस आपण फोटो शूटिंग, प्री वेडिंगसाठीचं किंवा तुम्हाला जरी रेग्युलर आपण कसं एक हौस म्हणून म्हणा किंवा काय, तर असंही तुम्ही येऊन इथे फोटो शूटिंग, फोटो वगैरे काढू शकता. इथल्या वातावरणाचं जे काय निसर्गरम्य वातावरण आहे त्याचा अनुभव घेऊ शकता. इथे पाण्याचा आवाज येतोय आपल्याला, पाण्याचा आवाज तुम्ही अनुभवू शकता. आणि पाण्याचा जो प्रवाह आहे तो दाखवते मी तुम्हाला. इथून पाणी वाहत आहे आणि हे थेट इंद्रायणी नदीला जाऊन मिळतो. आपली इंद्रायणी नदी तिकडे पुढे. इथे लहान मुलं खेळतात आहे. कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच मिळत राहो ही अपेक्षा. पहिल्यांदाच लाईव्ह केलेला आहे, काही गोष्टी चुकल्या असल्या तर माफी करा. काय हाडे त्याला ओरडतोय तो, त्याला ओरडतोय म्हणतो अंगावरती आलाय. <laughs> मूर्खा, ते मी नसते आले तर तुझं चावल
नाही काय कट करे लपणा
काय कळतंय कोणाला बोलले ते नाही कळत.
काय झालं मग मग कशाला मला कशाला
अंगातले खोड आहे. <laughs>
किती जण
एक होते तुम्ही आता बॅग गेले ना.
खूप सुंदर वातावरण झालेलं आहे.
ओके.
हे क्षेत्र आहे हिरामाता मंदिर, चरोली खुर्द बुद्रुक, पुणे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर आठवड्याचा जो ताण आलेला असतो त्यातून तुम्हाला थोडं फार रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही नक्की या क्षेत्राला व्हिजिट द्या. पर्यटन क्षेत्र आहे छोटं, पर्यटन क्षेत्र नाही म्हणू शकत, हिरामाता मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला एक छोटं गार्डन आहे. तर ते गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज आहेत. प्लस इथे तुम्ही फोटो शूटिंग करू शकता, प्री वेडिंग म्हणा किंवा बाकी तुम्हाला काही फोटो शूटिंग करायचे असतील तर हा एक बेस्ट पर्याय आहे. नक्की तुम्ही इथे येऊन या स्थळाला येऊन व्हिजिट करा.
काय आहे ते हातात? हातात पाठवलं.
हिरामाता मंदिर, चरोली बुद्रुक, पुणे.
मला अजून एक पाप आहे. तू कसं करतोस का?
खूप छान मंदिर आहे.
जाऊ दे, मी नाही खेळणार.
मंदिराच्या बाजूचा परिसर आहे हा.
मी नाही खेळणार.
त्याच्या पुढेच इंद्रायणी नदी आहे.
मला अजून एक पाहिजे.
इंद्रायणी नदीचं तुम्ही दर्शन घेऊ शकता.
नाही तर नाही खेळणार. मला अजून एक पाप आहे. मला अजून एक पाप.
हे फोटो शूटिंगसाठी आलेले आहेत. फोटो शूटिंग पण तुम्ही नक्की करू शकता इथे. आणि इथे काही फी वगैरे नाही आहे, मोफत आहे एंट्री वगैरे. तुम्हाला फी वगैरे काही पे करायची नाही आहे. फोटो शूटिंगसाठी पण काही फी घेत नाही तिथे. तुम्ही काय तुमचं फोटो शूटिंग असेल, प्री वेडिंग असेल किंवा अदर काही जे फोटो शूटिंग करण्याची इच्छा असेल तुम्ही, तर तुम्ही नक्की इथे करू शकता. आणि तुम्ही नक्की एकदा इथे व्हिजिट करा. हिरामाता मंदिर, चरोली बुद्रुक, पुणे. गावाकडील वातावरण असतं तसं सेम वातावरण आहे इकडे. चरोली फाट्यावरून फक्त जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटाचं अंतर असेल हे. चरोली गावातून आतमध्ये आल्यानंतर तनिष पार्क सोसायटी लागेल. तनिष पार्क सोसायटीच्या इथून जो तुळापूरला रोड लागतो, तुळापूरला रोड लागतो, तिथे आहे हे मंदिर.
ए, इकडे ये शिव.
ए शिव, बुबुला नसतं मारायचं. ही छोट मुलं आहेत, छोटी मुलं ते खेळतात आहे. इकडे हे इंद्रायणी नदी दिसेल तुम्हाला. इथे छानपैकी तुळस आलेली आहे. इथे समोर देवी दिसेल तुम्हाला, हिरामाता मंदिर. हिरामाता होम वगैरे करण्यासाठी हे छोट होम कुंड आहे. हे हिरामाता मंदिर दिसेल. तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवते. खूप छान हवा सुटलेली आहे आता. खूप छान वातावरण झालेलं आहे. हे लोकेशन आहे चरोली बुद्रुक हिरामाता मंदिर, पुणे. तर तुम्ही नक्की एकदा इथे येऊन व्हिजिट द्या आणि इथलं जे काही निसर्गरम्य वातावरण आहे त्याचा अनुभव घ्या. हे खूप छान असं, हे बघा, हे झाड कुठून आलेलं आहे. इथून चाफ्याचं झाड आहे. चाफ्याची जी फुलं असतात त्याचं झाड आलेलं आहे. तर हे खूप छान म्हणजे एक वेगळ्या प्रकारे झाड आलेलं आहे इथे. हे बघू शकता, परत एकदा दाखवते मी तुम्हाला. इथे थोडीशी टाईल्स आहे ती त्यांनी कट केलेली आहे. इथून इथून इकडून दिसेल नीट बघा इथे. आणि इथून परत हे असं वरती गेलेलं आहे. खूप छान आहे. देवी समोरच झाड दिसतंय ते. आठवड्याचा ताण कमी करण्यासाठी तुम्ही नक्की एकदा इथे येऊन देवीचं दर्शन घेऊ शकता. आणि इथे छोट्या छोट्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याचा आनंद घेऊ शकता आणि जो आठवड्याचा ताण आहे तो कमी करू शकता. थोडंसं गावाकडचं वातावरण आहे. गाव जणू काही आपण गावाकडे आलो असं फील होतो. तुम्हाला एकदा परत एकदा इंद्रायणी नदीचं दर्शन करवते.
आता आषाढी वारी जवळ आलेली आहे. तर ही इंद्रायणी नदी आहे. इकडे सोसायटी दिसतीये एक आपल्याला. खूप छान दृश्य आहे. हे मंदिराचा कळस दिसतोय वरती, हा बघू शकता तुम्ही. तुम्ही नक्की एकदा ह्या ठिकाणी येऊन येथील वातावरण प्लस देवीचं दर्शन घ्या. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेली आहे, तर तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तुम्हाला आम्ही अजून आमच्या चॅनलवरती वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज दाखवू, वेगवेगळी पर्यटन स्थळं किंवा एक धकाधकीच्या जीवनातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपल्या जवळच असतात काही पॉईंट, पण ते माहीत नसतात. तर आम्हाला जेवढे पॉईंट आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही नक्की
तर बॉल झाला.
चला, मी आता सर्वांना बाय करते आणि आपण परत भेटूयाच. बाय.